पोलीस माझा चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण बघू शकतो की हा ऑफिस सुटण्याचा टाइम आहे आणि इकडे लोक ऑफिस सुटून लोक घरी जायचा टाइम आहे आणि पाणी गच्च भरल्यामुळे वाहतूक पूर्णपणे स्तब्ध झाली आहे, पूर्णपणे वाहतूक बंद झालेली आहे. जे रिक्षा आहेत, जे रिक्षा चालक आहेत, जे वाहन चालक आहेत, जे स्कूटर चालक आहेत, ते आपल्या स्कूटरला धक्का मारून हे पाण्यातून घेऊन जात आहेत, कारण की पाणी एवढं भरलेलं आहे की रिक्षा पूर्णपणे बंद झालेलं आहे. तिकडे ऑफिसमध्ये दिसणारे काही मंडळी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. आप कितने बजे ऑफिस से निकले? रहते किधर और आपको जाना किधर है? तो अभी आपको अभी गाड़ी तो पूरा बंद है, तो आपको पूरा चल के जाना पड़ेगा.
पूरा चल के
अभी आप कितना कितना डिस्टेंस आप चल के आए हो?
नहीं है.
तर आपण बघू शकतो वाहतूक स्तब्ध झालेली आहे, ज्यांना घरी जायचं आहे. आता एलबीएस विक्रोळी पश्चिम येथील एक बस आहे, आपण त्या बसमध्ये आलेलो आहे. तिकडच्या जे बसमधले जे घरी जाणारे व्यक्ती आहेत त्यांना आपण त्यांच्याशी एक संवाद साधूया आणि त्यांना विचारूया की साधारण किती वेळपासून त्या बसमध्ये अडकले आहेत, कधी ते घरातून निघालेत आणि त्यांना कुठे पोहोचायचं आहे.
मी सांगतो,
तुम्ही राहता कुठे
मी तर पार्क साईडला राहतो, रायगड पार्क साईड.
आणि किती वेळपासून तुम्ही या बसमध्ये अडकलेला आहे?
1.5 तास झाला बसमध्ये, 1.5 तास झाला, बस हालत नाहीये.
दीड तास झाला. आपण बघू शकतो बसमधून बस इकडे दीड तास हालतच नाहीये बिलकुल पण. पुढे ट्रॅफिक एवढं झालेलं आहे, पाणी एवढं साचलेलं आहे की त्यामुळे वाहतूक ही पूर्णपणे स्तब्ध झालेली आहे. इकडे आपण बघू शकतो. अजून आपण थोड्याशा रहिवासींना जे आहेत त्यांना विचारूया. आप किधर रहते हो? तो आप कितने देर से, आप अभी कैसे, मतलब कहाँ से आए, कहाँ से आप ऑफिस कहाँ था?
एक्चुअली मेरा ऑफिस घाटकोपर में था, तो मैं ट्रेन से विक्रोली आया, विक्रोली से बस पकड़ा है. मैं सोचा था कि रिक्शा में भी जाएगा तो रिक्शा ट्रैफिक में रिक्शा में मीटर बहुत होता है, रिक्शा अपने पास नहीं है. अपने पास तो 10 मिनट का बस है, तो उसमें पहुंच जाएंगे, लेकिन अभी 1.5 से घंटे ऊपर हो गया है, इतना परेशान हो गया हम लोग बैठ बैठ के.
आपण बघू शकतो दीड तासापासून लोक हैराण झालेली आहेत. लोकांना घरी जायचं आहे, त्यांच्या पण आपल्या आपल्या फॅमिली असतात. आपण बघू शकतो दीड तासापासून लोक याच बसमध्ये अडकलेली आहेत. त्यांच्याकडे अजून कुठला ऑप्शन पण नाहीये. काही काही लोक खूप लांब जातात म्हणून पायवाट सुद्धा नाही पकडू शकत, कारण की पाणीच रस्त्यावर एवढं साचलेलं आहे की पायवाटेने जाणं सुद्धा खूप खूप धोकादायक आहे. जे लोक घरी आहेत मी सांगतो त्यांना की जर काही आवश्यक काम नसेल तर कृपया करून घरीच थांबा, कारण की पाऊस हा मुसळधार कंटिन्युअस 3 तासापासून पडत आहे. पावसाला काहीच कमी, काहीच संततधार पावसाची झालेली नाही. 3 तासापासून तो कंटिन्युअस पाऊस पडत आहे.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.